निश्चित प्रकारे 10 पंचायत समिती असेल किंवा 5 जिल्हा परिषद गटांमध्ये कशा स्वरूपाच्या विकासाच्या माध्यमातून निवडणूक व्हावी या ठिकाणी गणेश भाऊ निंबाळकर यांनी सांगितलं. भाऊ, याच्याशीच निगडीत माझा प्रश्न आहे की चांदवड शहरातून सुद्धा आपल्या विधानसभेच्या वेळेस भरपूर लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवला, मतदान दिलं. त्या चांदवडची सुद्धा नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या दृष्टिकोनातून प्रहार पक्षाच्या माध्यमातून जे कोणी इच्छुक आहेत, ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, त्या माध्यमातून आपण त्याही निवडणुकीमध्ये सहभागी होणार का?
हो, निश्चितपणे. लोकांनी त्या ठिकाणी विचारणा जर केली, करतायत लोक, आणि लोकांना जर त्या ठिकाणी वाटलं की या शहरामध्ये अशा अशा पद्धतीचा नगराध्यक्ष असावा, अशा अशा पद्धतीचं नगराध्यक्षाचं बाकीचं नगरसेवकाचं संचलन करणारं मंडळ असावं, तर निश्चित बदल करण्यासाठी जर लोकांनी पुढाकार दाखवला, बळजबरी नाही, निवडणुकी म्हणून घुसायचं, बार्गेनिंग करायची त्या ठिकाणी कुणाला तरी कमी लेखण्यासाठी, तर आम्ही फार भारी आहोत हे दाखवण्यासाठी नाही, काही बदल करण्यासाठी लोकांनी पावलं हातात घेतली तर त्याचं निमित्त ठरण्यासाठी आम्ही पुढे येऊ. बाकी लोकांच्याच हातात आहे. लोकांनी ठरवलं तर निश्चित चांदवड नगर परिषदेमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी उमेदवारांचं समर्थन करूया.